जगभर या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि त्याच निमित्तानं कोपरगावमध्ये आजचा हा सोहळा संपन्न होतो आहे. हा सोहळा कोपरगावकरांचा आहे आणि कोपरगावकरांच्या वतीनं सर्व राम भक्तांचं स्वागत करतो. माझ्या पाठीमागे एक आवाज देऊन आपण कार्यक्रमाची सुरुवात. बोलो प्रभू रामचंद्र की, बोलो प्रभू रामचंद्र की. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना हिंदू शक्ती तेरा नाम. दादाचं एक मित्राचं गाणं खूप गाजलं. मित्र,
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
क्या बात है,
मेरे झो.
क्या बात है.
प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम पे माने, राम सिया की करुण कहानी. एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
पाचशे वर्षांनंतर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचं भव्य राम मंदिर पूर्णत्वास आलं असून श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडला आहे. भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाले आहे. या ऐतिहासिक क्षणाचा आनंदोत्सव कोपरगाव शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी प्रभू श्रीराम यांचं पूजन व महाआरती करण्यात आली. यात प्रामुख्यानं रामलला प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळा व समस्त कोपरगावकरांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांनी लक्ष वेधून घेतलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ भव्य भजन संध्या, गीत गायन कार्यक्रम, लेझर शो व फायर शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं श्रीराम भक्तांनी उपस्थित राहून जल्लोष हा आनंदोत्सव साजरा केला. या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई झळाळून निघालेले छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच आजूबाजूचा परिसर, ठिकठिकाणी लावण्यात आलेले प्रभू श्रीरामांचे फ्लेक्स, रंगीबेरंगी फटाक्यांची नेत्रदीपिका नेत्रदीपक आतिषबाजी, जय श्रीराम, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणा, विविध गाण्यांवर ठेका धरणारा तरुण वर्ग अशा चैतन्यदायी वातावरणात अभूतपूर्व जल्लोषात ऐतिहासिक अशा श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव यावेळी साजरा करण्यात आला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी हातात हात घेत श्रीरामाच्या गाण्यावर ठेका धरला होता. या प्रसंगी कार्यक्रमाच्या आयोजकांनी सर्व कार्यक्रमांना श्रीराम भक्तांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल सर्वांचे त्रिवार मानाचा मुजरा करीत आभार मानले आहे. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
एक साथ टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. क्या बात है.
माझी कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली.
टाळ्या झाल्या पाहिजे.
आई माझी कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली.
कोणाला पावली
पावली कोणी लोकायाला गो, कोणी लोकायाला, पावली कोणी लोकायाला गो, कोणी लोकायाला.
टाळ्या झाल्या पाहिजे.
पावली गो आई माझी कोणाला पावली, कोणाला पावली गो आई माझी कोणाला पावली, पावली कोणी लोकायाला. सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
रामलल्ला प्राणप्रतिष्ठा आनंद उत्सव सोहळ्याच्या वतीनं दिनांक वीस पासून ते बावीस पर्यंत असे भरगच्च कार्यक्रम या कोपरगाव शहरात आयोजित करण्यात आले होते. त्यात प्रथमतः प्रभू श्रीरामचंद्रांनी ज्या गोदावरी गंगेच्या काठाहून भ्रमण केलं त्याची स्वच्छता अभियान पहिले वीस तारखेचा आमचा तो कार्यक्रम होता. त्यानंतर आम्ही मोटरसायकल बाईक रॅली, जी भगवा मोटरसायकल रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. आणि त्यानंतर आज ज्यावेळेस रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा ayodhyaमध्ये पार पडत होती, त्यानंतर आम्ही संध्याकाळी सहापासून आम्ही प्रथमतः या गंगेचं पूजन केलं की या गंगेच्या काठावरून प्रभू रामचंद्रांचं भ्रमण झालेलं आहे आणि आम्ही त्याचे कुठंतरी लाभार्थी आहोत. आणि या कोपरगाव नगरीचं भाग्य आहे की ते आमच्या काठाहून गेले. म्हणजे त्यावेळेस सुद्धा या कोपरगावचा प्रत्येक नागरिक त्या प्रभू रामचंद्राच्या सेनेमध्ये, त्या हनुमानाच्या सेनेमध्ये कुठंतरी भागीदार होता. म्हणून आजचा आम्हाला हा भाग्य या ठिकाणी लाभलेला आहे. आमच्या टीमने अहोरात्र कष्ट करून रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागून आमचे कलविंदर टटियाल असतील, सुनीलजी फंडा असतील, अनिलजी गायकवाड असतील, आम्ही जैन असेल, आमचा संतोष चवंडके असेल, या सर्व मित्रमंडळींनी, चेतनजी राणे असतील, या सर्वांनी, आमचा मयूर विटाटे असेल, या मंडळींनी, बरीचशी अशी मंडळी होती जी ताण भूक विसरून प्रभू रामलल्लांचा हा उत्सव कसा पार पाडायचा याच्या नियोजनात लागलेली होती. आणि आज खरोखर कोपरगावकरांचं डोळ्याचं पारणं या ठिकाणी फेडलेलं आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला कोपरगाव पोलीस स्टेशनचे आमचे पी आय माननीय देशमुख साहेब, आमचे दाते साहेब, ठोंबरे साहेब, नेसेकर साहेब, त्याचप्रमाणे कोपरगाव नगरपालिका असेल, कोपरगाव तहसील असेल, या सर्वांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि जनतेचा प्रतिसाद हा उदंड होता आणि या प्रतिसादाशिवाय आम्ही कुठेही काही करू शकत नव्हतो. म्हणून आमच्या सर्व टीमच्या वतीनं या कोपरगावकरांना त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा. जय.
आज ह्या संपूर्ण भारतवासियांचं व संपूर्ण जगाचं, भारतातल्या प्रत्येक हिंदुत्वाचं, हिंदुवादी माणसाचं स्वप्न हे साकार झालं. पाचशे वर्षानंतर कितीतरी कारसेवकांच्या शहीद झाल्यानंतर हे एक स्वप्न जे प्रत्येक हिंदूच्या मनामनातलं स्वप्न होतं ते आज रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा ayodhyaत झाली. त्याचा ayodhyaनंतर जशी दिवाळी साजरी झाली तीच दिवाळी आमच्या कोपरगावकरांनी, मी म्हणतो ayodhyaनंतर जी काही आनंदोत्सव साजरा झाला असेल त्यात कोपरगावकर एक नंबरला राहिले असेल, संपूर्ण भारतात कोपरगावचं नाव उजळल असा आजच्या रामलल्ला प्राण प्रतिष्ठा आनंद उत्सवाचा सोहळा हा कोपरगावकरांनी दाखवून दिला की आनंद उत्सव कशा पद्धतीने, कशा शिस्तबद्ध पद्धतीने आपण साजरा केला.
ती गंगा आरती असू किंवा आजचा भजन संध्याचा, रॉक अँड बँडचा, फायर शो, लेजर शो, प्रत्येक गोष्टीचा आनंद हा कोपरगावकरांनी घेतला. या कोपरगावकरांचे खूप सारे खूप मनापासून आभार, आभार, जाहीर आभार की या कोपरगावकरांनी ह्या कार्यक्रम आनंद उत्सवाच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात आम्हाला एक भरभरून प्रतिसाद दिला. ह्याचप्रमाणे आपण हे कोपरगावकर सकल हिंदू समाज ह्याचप्रमाणे कोपरगावात काम करत राहील ह्याची ग्वाही मी सकल हिंदू समाजाच्या वतीने देतो. व आजच्या प्रत्येक ह्याच्यात काम करणाऱ्या माणसाचा असो, आमची साऊंड सिस्टीम असो, पोलीस प्रशासन असो का आमचे मंडपवाले लांबळे असेल किंवा तहसीलदार असेल, नगरपालिका असेल, या सगळ्यांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.
कोपरगाव शहरात जे आज रामप्राण प्रतिष्ठा सोहळा जो झाला आहे त्याबद्दल रामलल्ला प्रतिष्ठानच्या वतीने जी कोपरगाव गोदावरी नदीच्या किनारी जी महाआरती झाली ती न भूतो न भविष्यती अशी झालेली आहे आणि त्यामध्ये महिला वर्गाने प्रचंड प्रतिसाद दिला, पुरुष पण त्यामध्ये सहभागी होते आणि जे कोपरगाव शहरातील नेते मंडळी होती ते पण त्या आरतीला उपस सहप सपत्नीक उपस्थित होते. त्यांचे सर्वांचे आणि या कोपरगाव नगरीतील सर्व जनतेचे रामलल्ला प्रतिष्ठानच्या वती सोहळा समितीच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो आणि कोपरगावातील ज्या जनतेने आज जो उत्साह या कार्यक्रमाला दाखवला त्याबद्दल शतशः आभारी आहे. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज कोपरगाव तालुक्यामध्ये आणि कोपरगाव शहरामध्ये राम जन्म, राम उत्सव आणि राम ayodhyaमध्ये असणारा सर्व कार्यक्रम आटपल्यानंतर या ठिकाणी सर्व आनंद उत्सव साजरा केला गेला. या आनंद उत्सवामध्ये राम प्रतिमा, राममूर्ती स्थापन झाल्यानंतर सर्व कोपरगाव वासीय, कोपरगाव तालुक्यातील आणि शहरातील सर्व राजकीय मंडळी बाजूला, सर्व राजकारण बाजूला ठेवून आज रामजन्माचा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या नदी नदी किनारी एक आरती उत्सव प्रत्येक चौका चौकामध्ये आज एक फराळ, त्याचप्रमाणे काही फळांचं वाटप, त्याचप्रमाणे आज ह्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये एक लेझर शो, त्याचप्रमाणे आज ह्या कार्यक्रमाची सांगता करताना अतिशय सुंदर पद्धतीने सांगता झाली. सर्वांचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी सर्वांचे पोलीस प्रशासनातर्फे आणि माझ्या पोलीस विभागातर्फे, पोलीस स्टेशनच्या विभागातर्फे मी सर्वांचे आभार मानतो. कार्यक्रम कसा करावा या संदर्भात कोपरगाव वासियांकडून सर्वांनी याचा बोध घ्यावा.
अतिशय सुंदर पद्धतीने कोणत्याही प्रकारची कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात आज महिला वर्ग, लहान मुले उत्साहाने सर्व सामील झाले. सर्व पुरुष मंडळींनी पहिले प्रथमतः स्त्रिया वर्गांना, त्या लहान मुलांना प्रतिसाद देऊन पहिले अगोदर त्यांना आरती करून, त्याचप्रमाणे कार्यक्रमामध्ये सर्वांसमक्ष पुढे आणून आणि त्यानंतर जाताना सुद्धा पहिला प्रेफरन्स देऊन सर्वांना एक व्यवस्थित पद्धतीने सर्वांनी एक ते पार पाडले, याबद्दल सुद्धा सर्वांचे मी आभारी आहेत.